नमस्कार मुलांनो, D A V MOIL Public School Sitasawangi e learning वर्गामध्ये तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत आहे. मी तुमची विशेष शिक्षिका शीतल भोगे. इयत्ता आठवीमध्ये मराठी विषयामध्ये मुलांनो, आज आपण कविता अकरा जीवनगाणे या कवितेची पुनरावृत्ती करणार आहोत. यापूर्वी आपण ही कविता अभ्यासली आहे. आज आपण कवितेची पुनरावृत्ती करूया. मुलांनो, ही आपली कविता आहे जीवनगाणे. कवी आहेत नितीन देशमुख. कवितेचा थोडक्यात परिचय बघूया. निसर्गातील विविध घटक आपल्याला काही ना काही मूल्ये व संस्कार शिकवत असतात. प्रस्तुत कवितेतून कवीने निसर्गातील विविध घटकांकडून शिकता येणाऱ्या गोष्टी थोडक्यात पण मार्मिकपणे मांडल्या आहेत. प्रस्तुत कविता किशोर सप्टेंबर दोन हजार नऊ या मासिकातून घेतली आहे. तर चला मग कविता गायन करूया. या सृष्टीचे मंजूळ गाणे जगणे मजला शिकवून गेले, झिलमिलणारे चंद्र चांदणे जगणे मजला शिकवून गेले. भरकटलेल्या जगात नाही संस्कारांची जाण कुणाला, तुळशीवरल्या त्या पंतीचे जडणे मजला शिकवून गेले. प्रेम काय ते कुणा न ठावे, नदी सागरा जीव का लावे, स्वैर होऊनी नदीचे पडणे जगणे मजला शिकवून गेले. बुलंद तरीही कित असे हौसले, पिल्लासाठी किती सोसले, चिवचिवणाऱ्या चोचीमधले दाणे मजला शिकवून गेले. सागराची अथांगता अन हे वृक्षांची स्थितप्रज्ञता, दुसऱ्यासाठी घाव सोसणे जगणे मजला शिकवून गेले. तर मुलांनो, अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा कविता गायन करा. आता आपण कवितेचा भावार्थ समजून घेऊया. मुलांनो, कवितेच्या पहिल्या कडव्याचा भावार्थ आपण समजून घेऊया. या सृष्टीचे मंजूळ गाणे जगणे मजला शिकवून गेले, झिलमिलणारे चंद्र चांदणे जगणे मजला शिकवून गेले. या ओळींचा भावार्थ आहे, कवी म्हणतात या निसर्गाचे जे मधुर गाणे आहे त्याने मला जगावे कसे हे शिकवले. नेहमी आनंदाने व सौंदर्यपूर्ण जगायला शिकवले. आकाशात चमकणारा तेजस्वी चंद्र व लुकलुकणारे चांदणे यांनी मला कसे जगावे ते शिकवले. मुलांनो, कवितेचे दुसरे कडवे आहे, भरकटलेल्या जगात नाही संस्काराची जाण कुणाला, तुळशीवरल्या त्या पंतीचे जडणे मजला शिकवून गेले.
या ओळींचा भावार्थ अशा प्रकारे आहे. कवी म्हणतात, दिशाहीन निरुद्देश भरकटलेल्या या जगात संस्कारांची कुणाला जाणीवच नाही, पण तुळशी वृंदावनात संथपणे तेवत असलेल्या पणतीचे मला कसे परोपकारासाठी जळावे हे शिकवले. स्वतः जळून दुस दुसऱ्यांना प्रकाश द्यावा ही शिकवण मला पणतीने दिली. त्यानंतर मुलांनो, कवितेच्या तिसऱ्या कडव्याचा भावार्थ आपण समजून घेऊया. प्रेम काय ते कुणा न ठावे, नदी सागरा जीव कलावे, स्वैर होऊनी नदीचे पडणे, जगणे मजला शिकवून गेले. या ओळींचा भावार्थ अशा प्रकारे आहे. कवी म्हणतात की खरे प्रेम काय असते हे कुणालाच माहीत नाही. सगळे प्रेम मतलबी आहे. तरीही नदी समुद्रात विलीन होते. ती समुद्रावरून जीव ओवाळून टाकते, त्याला समर्पित होते. प्रेमापोटी नदीचे सागराला मिळण्यासाठी स्वच्छंदी धावणे मला जगायचे कसे, प्रेमात कसे समर्पण असावे हे शिकवून गेले. त्यानंतर मुलांनो, कवितेच्या चौथ्या कडव्याचा भावार्थ समजून घेऊया. बुलंद तरीही असे हौसले, पिल्लासाठी किती सोसले, चिवचिवणाऱ्या चोचीमधले दाणे मजला शिकवून गेले. कवी नितीन देशमुख म्हणतात की आपल्या मुलाबाळांसाठी विराट इच्छांची पूर्तता करण्यासाठी सगळे सहन केले. पक्षी आपल्या पिल्लांसाठी दाणे शोधतात, त्या निरागस चिवचिवणाऱ्या चोचींमधले दाणे मला जीवन कसे जगावे हे शिकवून गेले. मुलाबाळांसाठी खस्ता खाणे, त्यांचे संगोपन करणे हे माझे खरे जीवन आहे. मुलांनो, आता कवितेच्या शेवटच्या कडव्याचा भावार्थ समजून घेऊया. सागराची अथांगता अन ही वृक्षांची स्थितप्रज्ञता, दुसऱ्यासाठी घाव सोसणे, जगणे मजला शिकवून गेले. या ओळींचा भावार्थ अशा प्रकारे आहे. कवी म्हणतात की समुद्राची विशालता आणि झाडांची अविचलता मला दुसऱ्यांसाठी घाव कसे झेलावे हे शिकवून गेले. कितीही संकटे आली तरी डगमगायचे नाही हे मला समुद्राने व झाडांनी शिकवले. त्यांच्या धैर्यातून मी कसे जगावे ते शिकलो. तर मुलांनो, अशा प्रकारे आपण कवितेच्या ओळींचा भावार्थ समजून घेतला. आता बघूया कवितेवर आधारित शब्दार्थ.
मुलांनो, शब्दार्थ आहेत सृष्टी म्हणजे निसर्ग किंवा जग, मंजूळ म्हणजे मधुर किंवा गोड, झिलमिलणारे म्हणजे चमकणारे, भरकटलेल्या म्हणजे दिशाहीन फिरणे, संस्कार म्हणजेच चांगल्या विचारांची रुजवण, जान म्हणजे जाणीव किंवा भान, पंती म्हणजे मातीचा छोटा दिवा, स्वैर म्हणजे स्वच्छंदी, बुलंद म्हणजे विराट प्रचंड, हौसले म्हणजे इरादा इच्छा, सोसले म्हणजे सहन केले, अथांगता म्हणजे विशालता, स्थितप्रज्ञता म्हणजे अविचलित वृत्ती. मुलांनो, आता बघूया स्वाध्याय. प्रश्न क्रमांक एक आहे, आकृत्या पूर्ण करा. त्यातील अ, कवीच्या अनुभवातले जग. तर कवीच्या अनुभवातले जग कसे होते? भरकटलेले होते आणि संस्काराची जाण नसलेले होते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, कवीला जगणे शिकवणारे कवितेतील घटक. तर कवीला जगणे शिकवणारे कवितेतील घटक आहेत सृष्टीचे मंजूळ गाणे, झिलमिलणारे चंद्र व चांदणे, नदीचे स्वैर पडणे, सागराची अथांगता व वृक्षाची स्थितप्रज्ञता. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन आहे, कवितेच्या आधारे खालील तक्ता पूर्ण करा. कवीला जगणे शिकवणारे घटक आणि त्या घटकांपासून कवी काय शिकले हा तक्ता मुलांनो पूर्ण करायचा आहे. चंद्र व चांदणे या घटकापासून कवी काय शिकले? तर या घटकांपासून अंधारात कसे चमकायचे ते जगणे शिकले. पंतीपासून कवी शिकले की संस्कारासाठी कसे जडावे. नदी या घटकापासून कवी स्वैर प्रेम कसे करावे ते शिकले. पक्षी या घटकापासून पिल्लांसाठी दाणे कसे मिळवावे कवी ते शिकले. सागर व वृक्ष या घटकांपासून कवी दुसऱ्यांसाठी घाव सोसावे हे शिकले. प्रश्न क्रमांक तीन आहे, स्वमत स्पष्ट करा. त्यातील अ, बिनभिंतीची शाळा लाखो इथले गुरु हा विचार. उत्तर आहे, बिनभिंतीची शाळा म्हणजे अफाट पसरलेला निसर्ग होय. या निसर्गातील अनेक घटक आपल्याला मूल्यवान शिकवण देतात. निसर्गातील लाखो घटक आपले उत्तम शिक्षण देणारे गुरु आहेत.
सूर्य आपल्याला शिस्त शिकवतो, दुसऱ्याला प्रकाश देण्याचा धडा देतो. चंद्र चांदण्या शीतलता शिकवतात. पाण्याने भरलेले ढग उदारता शिकवतात. डोंगर आपल्याला संकटात अविचल राहण्याची शिकवण देतात, तर नदी नाले संजीवन देऊन जीवनातील सातत्य शिकवतात. हिरवीगार झाडे आपले जीवन कसे बहरावे याचा संदेश देतात, तर पिकांनी भरलेली जमीन आपल्याला परोपकार शिकवते. पशुपक्षी आपल्याला मुक्तता व स्वातंत्र्य यांचा धडा देतात. अशा प्रकारे ही बिनभिंतीची अफाट शाळा आपल्याला सतत गुरुपदेश करीत राहते व खऱ्या शिक्षणाची ओळख पटवते. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, दुसऱ्यांसाठी घाव सोसणे या ओळीतील तुम्हाला कळलेला अर्थ स्पष्ट करा. उत्तर आहे, निसर्गातील विविध घटकांनी दिलेली शिकवण कवींनी जीवनगाणे या कवितेत सांगितले आहे. सृष्टीतील गाणे व चंद्र चांदणे जगणे शिकवते, पंतीतील वात जळणे शिकवते, नदीचे समर्पण निस्वार्थी प्रेम शिकवते, पक्षी पिल्लांची जोपासना कशी करावी ती माया शिकवतात. सागराची अथांगता आपले हृदय दुसऱ्याचे दुःख झेलण्यासाठी विशाल करा असे सांगते. निसर्गातील प्रत्येक गोष्ट परोपकार करते. झाड स्वतः घाव सोसून माणसांना फळे, फुले, पाने व सावली देते. यातून दुसऱ्यासाठी घाव सोसणे या ओळीमधील अर्थ निस्वार्थी सेवेचा मंत्र देतो. प्रश्न क्रमांक चार आहे समानार्थी शब्द. नदी सरिता, वृक्ष झाड, सागर समुद्र, गाणे गीत, बुलंद म्हणजे प्रचंड, चंद्र म्हणजे शशी, मंजूळ म्हणजे गोड. आता मुलांना बघूया प्रश्न क्रमांक पाच, विरुद्धार्थी शब्द. जळणे विरुद्ध विझणे, जगणे मरणे, मंजूळ कर्कश, सजीव निर्जीव. प्रश्न क्रमांक सहा, वचन बदला. दाना दाणे, नदी नद्या, मूल मुले, झाड झाडे, शाळा शाळा, पाखरू पाखरे. तर मुलांनो, आजच्या या तासिकेमध्ये आपण कविता अकरा जीवन गाणे ही कविता अभ्यासली, कविता गायन केली आणि कवितेचा भावार्थ समजून घेतला व कवितेवर आधारित स्वाध्याय अभ्यासले. मुलांनो, आजचा तुमचा गृहपाठ आहे प्रश्नोत्तरे वाचा व वही लिहा. तर मुलांनो, पुढच्या तासिकेला आपण असाच एक नवीन पाठ घेऊन भेटूया. धन्यवाद.